शाहूवाडी तालुक्यातील Kolhapur रत्नागिरी राष्ट्रीय महामार्गावर खड्डे पडले आहेत. नवीन रस्त्याचं काम संथ गतीनं सुरू आहे, त्यामुळे वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. या रस्त्यातील खड्डे अपघाताला कारणीभूत ठरत आहेत. Kolhapur रत्नागिरी राष्ट्रीय महामार्गाचं काम सुरू आहे. बांबवडे ते आंबा या दरम्यान दोन ठेकेदार काम करतायत. मात्र रस्त्याचं काम करताना वाहनांना पर्यायी रस्ता उपलब्ध करून दिलेला नाही. त्यामुळं खड्डेमय रस्त्यातूनच वाहन चालकांना प्रवास करावा लागतोय. बांबवडे इथल्या पेट्रोल पंपासमोर रस्त्याच्या मध्यभागी 1.5 फुटाचा खड्डा पडलाय. त्या खड्ड्यात पाणी साचलंय. त्यामुळं इथं रात्रीच्या वेळी वारंवार अपघात होत आहेत. 1 किलोमीटर अंतरावर खड्डेच खड्डे पडले आहेत. भारतीय राज्य प्राधिकरण विभागाचे अधिकारी डोळ्यावर पट्टी बांधून गांधारीची भूमिका घेत आहेत. या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या नागरिक वडापधारकांचा जीव मेटाकुटीला आलाय. रस्त्याला कुणीही वाली नसल्याचं चित्र आहे. या त्रुटींबाबत ज्यांनी जाब विचारायचा ते प्रशासकीय अधिकारी मात्र मूग गिळून गप्प असल्यानं प्रवासी निमूटपणे त्रास सहन करतायत. वर्षभर या रस्त्यासाठी वारंवार आंदोलनं करून सुद्धा अधिकारी दाद देत नसल्यानं प्रवासी आणि नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी आहे.